छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मुंबई येथील आझाद मैदानावर शिक्षक समन्वय संघाचे तीन जानेवारी दोन हजार चोवीसपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. कारण हे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी झालेत. वीस वर्षांपासून फुकट काम करतायत. काही शिक्षक कर्मचारी यांना वीस ते चाळीस किंवा साठ टक्के अनुदानावर आहेत आणि या तुटपुंज्या पगारावर काहीच भागत नाही. यासाठी तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून शिक्षक समन्वय संघाने आंदोलन पुकारलं होतं. त्यावेळी दहाव्या दिवशी शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी आंदोलनात भेट दिली आणि सांगितलंय, दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतानुसार सर्व शाळांना एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून टप्पा अनुदान देण्यात येईल असं सांगितलं होतं. परंतु शिक्षणमंत्री यांनी हिवाळी अधिवेशनात शब्द पटवून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना धोका दिला. त्यामुळे आझाद मैदानावर शिक्षणमंत्री जवाब दो आंदोलन पुकारलं. या आंदोलनात दीपक कुलकर्णी, दगडूबा पवार, रविकांत जोजारे, कैलास खानसोळे, नंदकुमार उबाळे, पांडुरंग बोराडे, भगवान जाधव, अशोक पवार, योगेश्वर मोरे, किशोर गुसिंगे इत्यादी शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भगवान जाधव, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.